आटपाडीतील नेलकरंजी शिक्षक बापाने घेतला मुलीचा जीव. बारावी नीट चाचणी परीक्षेत गुण कमी पडल्याने केली अमानुष मारहाण. डॉक्टर होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या लेकीला बारावीच्या नीट परीक्षेच्या चाचणीत कमी गुण पडल्याने तिच्या शिक्षक मुख्याध्यापक पित्याने जात्याच्या लाकडी खुट्याने अमानुष मारहाण केल्याने तिचा मृत्यू झालाय. साधना धोंडीराम भोसले वय एकोणीस, राहणार नेलकरंजी असं मृत मुलीचं नाव आहे. शुक्रवारी रात्री ही घटना घडली आहे. या प्रकरणी मुलीचे वडील धोंडीराम भगवान भोसले याला आटपाडी पोलिसांनी अटक केली आहे. नेलकरंजी येथील धोंडीराम हा नेलकरंजी गावात माध्यमिक विद्यालयावर मुख्याध्यापक आहे. त्याला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. मुलगी साधनाने दहावीमध्ये पंच्याण्णव टक्के गुण मिळवले होते. बारावी नीटची परीक्षा देऊन डॉक्टर व्हायचे तिचे स्वप्न होते. अकरावी उत्तीर्ण होऊन ती आटपाडीत बारावीत शिकत होती. आटपाडी येथील निवासी विद्यालयात ती राहायची. मात्र दोन दिवसापूर्वी ती घरी आली होती. महाविद्यालयात नीट अभ्यासक्रम चाचणी परीक्षा घेतली जाते. त्यामध्ये तिला कमी गुण पडले होते. त्यामुळे संतापलेल्या धोंडीरामने घरातील जात्याच्या लाकडी खुंट्याने शुक्रवारी रात्री तिला अमानुष मारहाण केली. मारहाणीत साधनाच्या डोक्याला आणि शरीराला जबर मार लागला होता. ती गंभीर जखमी होती, तरीही तिला रुग्णालयात नेले नाही. शनिवारी दुसऱ्या दिवशी सकाळी धोंडीराम विद्यालयात योगदिन साजरा करण्यासाठी गेला होता. कार्यक्रम झाल्यानंतर तो घरी आला. घरी आल्यावर साधना बेशुद्ध पडल्याचे दिसले. त्यानंतर तिला रुग्णालयात नेले, परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. शनिवारी रात्री मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर आटपाडी पोलीस ठाण्यात मुलीची आई प्रीती यांनी फिर्याद दाखल केली. आरोपी धोंडीरामला तात्काळ अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला चोवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. तर या प्रकरणाचा पोलीस निरीक्षक विनय बहिर तपास करत आहेत.
विनय रामचंद्र बहिर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी. आटपाडी येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम करतो. दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीस रोजी रात्री तीन वाजून बारा मिनिटांनी फिर्यादी प्रीती भोसले हिने फिर्याद दिली की तिची अल्पवयीन मुलगी हिला तिचे पती धोंडीराम भोसले हिने घरी कॉलेजमधील टेस्टमध्ये कमी मार्क पडल्याच्या कारणावरून जात्याच्या खुंट्याने मारहाण केली. मारहाण दरम्यान ते आजारी पडले, तेव्हा तिला आटपाडी येथील सुविधा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. त्यावेळेस उपचार इथे होत नसल्याने तिला सांगली येथे उषःकाल हॉस्पिटलमध्ये रेफर केले. तेथे उपचार चालू असताना सकाळी दहा वाजता मयत झाली. त्यानंतर तिचा मयताचं कारण हे मल्टिपल इंजुरी शरीरावर असल्यामुळे पोस्टमार्टम करण्यात आले आहे. त्यानुसार आरोपीवर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन कंसात एक सह जीवन जस्टिस ॲक्ट पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करून आरोपीस मान्य न्यायालयात हजर केले आहे. आरोपीची दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करत आहोत.